ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बार्शी व येडशी परिसरात वाघाचे वास्तव्य आहे. हा वाघ माणसांपासून दूर राहत आहे. 500 किलोमीटर दूरवरून प्रवास करून आला असूनही त्याने अजूनही कुठे माणसांवर हल्ला केला नाही. त्यामुळे नॅशनल tiger कन्झर्वेशन अथॉरिटीच्या नियमानुसार वाघाला पकडण्याची परवानगी मिळणे कठीण असल्याचे वन्यजीव अभ्यासकांचे मत आहे. वाघाला पकडून दुसऱ्या ठिकाणी सोडले तर तो उलट जास्त हिंस्त्र होतो. त्याची माणसाबद्दलची भीती कमी होते. तो माणसाच्या वास्तव्यात येऊ लागतो. फक्त वाघ नाही तर हत्ती, बिबट, गवा, अस्वल या सर्वांना हा नियम लागू आहे. राज्यात अनेक ठिकाणी असा पकडून सोडलेला बिबट्या हिंस्त्र झाल्याची उदाहरणे असल्याचे अभ्यासकांनी सांगितले. कुठलाही वन्यप्राणी माणसाला घाबरून राहतो. तो माणसांपासून लांब राहतो. माणसाने त्याला इजा पोहोचवणे, डिवचणे, पकडण्याचा प्रयत्न केला तर तो हल्ला करू शकतो व तशीच त्याची मानसिकता बनते. लोकांनी वाघाला वेळ द्यावा. जिथे त्याला चांगली जागा मिळेल तिथे तो जाईल. वाघाला वास्तव्य करायचे म्हटल्यास 200 किलोमीटर परिघाचा भूभाग लागतो. हे त्याला खाद्य मिळवण्याच्या स्थितीवर अवलंबून आहे. लोकांनी काळजी काय घ्यावी? सावधतेने वावरावे, रात्री बाहेर फिरणे टाळावे आदी काळजी घ्यावी. गरज भासल्यास 4 ते 5 जणांनी मिळून एकत्र बाहेर पडावे, असे मत वन्यजीव अभ्यासकांनी व्यक्त केले. वाघाची संख्या कमी असून माणसाची संख्या वाढली आहे. सध्या माणूस त्याच्या अधिवासात जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील इतिहास पाहिले असता आपल्या परिसरात वाघ, बिबट्या असल्याचे पुरावे मिळतात. त्यामुळे वाघांसाठी हा परिसर नवा नाही. सध्याचा वाघ हा त्याच्या पूर्वजांच्या क्षेत्रात वावरत आहे. 350 वर्षे अगोदर महाराजांनी जंगल, वाघ वाचावे यासाठी आदेश दिले होते. या आदेशाचे माणसांनी मान राखावा अशी अपेक्षा भरत छेडा यांनी व्यक्त केली आहे. वाघाला पकडण्याऐवजी त्याचा वापर करून घ्यावा, ज्यामुळे साधे डुक्कर, रानडुक्कर, नीलगाय यांचा बंदोबस्त होईल. रानडुकराचा एक नर खाल्ला गेला तर एका विणीच्या हंगामातील 40 डुकरांची संख्या कमी होते. यामुळं कांदा, ऊस, केळी यासह इतर पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो, असे मत मानद वन्यजीव रक्षक भरत छेडा यांनी मांडले आहे.